नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सर्वोदय, कृषी पर्यवेक्षक, चंदनखेडा, GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 22 मे 2024 रोजी मौजा चरूर, तालुका भद्रावती, जिल्हा चंद्रपूर येथे सक्षम चिकट सापळे व्यवसाय या व्यवसायाचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला माननीय श्रीमती मोहिनी जाधव मॅडम, तालुका कृषी अधिकारी भद्रावती, माननीय श्री श्रीकांत कुंभारे साहेब, झोनल मॅनेजर, अंबुजा फाउंडेशन, माननीय श्रीमती संगीता मुकुलवार मॅडम, समन्वयक, अंबुजा फाउंडेशन, माननीय श्री चौले साहेब, मंडळ कृषी अधिकारी चंदनखेडा उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये तालुका कृषी अधिकारी मॅडम यांनी उपस्थित शेतकऱ्यांना चिकट सापळे कशासाठी वापरायचे, चिकट सापळ्याचे महत्त्व काय, कशा पद्धतीने आपण चिकट सापळ्याचा वापर करून आपल्या पिकावर येणाऱ्या किडी रोगांचा त्या ठिकाणी नियंत्रण करू शकतो याविषयी माहिती दिली. या कार्यक्रमाला महिला बचत गटाकडून जे चिकट सापळे व्यवसायाचे सुरुवात केलेली आहे, त्या व्यवसायाचे उद्घाटन करून त्या ठिकाणी त्या महिलांकडून महिला गटाकडून त्या ठिकाणी चिकट सापळे कशा पद्धतीने तयार होतात याचे प्रात्यक्षिक करून शेतकऱ्यांना दाखविण्यात आले. त्याबरोबरच कृषी विभागामार्फत सोयाबीन बियाणे उगवण क्षमता तपासणीचे प्रात्यक्षिक करून दाखविण्यात आले. बीज प्रक्रिया करणे, बियाणे निवड करणे, बियाणे खरेदी करताना कोणकोणत्या प्रकारची काळजी घ्यायला पाहिजे याविषयी मार्गदर्शन माननीय मंडळ कृषी अधिकारी चौले साहेब यांनी केले. त्याबरोबरच आत्मा अंतर्गत डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत दुर्गा महिला बचत गटाचे नोंदणी प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते त्या ठिकाणी देण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी निळे पिवळे चिकट सापळे, त्याचे फायदे, त्याच्यापासून कोणत्या कोणत्या किडीचे नियंत्रण होते याविषयी मार्गदर्शन केले. त्याबरोबरच कृषी विभागातील विविध योजनांची माहिती शेतकऱ्यांना देण्यात आली. त्याबरोबरच या कार्यक्रमाला अंबुजा फाउंडेशनचे सर्व अधिकारी कर्मचारी, गावच्या उपसरपंच Urkande madam, police Patil Durga Kedar madam, FPC संचालक चंदनखेड्याचे संतोष खडतकर, त्याबरोबरच कृषी विभागातील पांडुरंग सर्वोदय कृषी पर्यवेक्षक चंदनखेडा, गजबे मॅडम कृषी सहाय्यक चंदनखेडा, त्याबरोबरच BTM आत्मा अमोल दहेगावकर व गटातील सर्व महिला शेतकरी बंधू आणि त्या ठिकाणी परिसरातील शेतकरी बंधू मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाला उपस्थित होते. अशा पद्धतीने एका लहानशा गटाने पिवळे चिकट सापळे तयार करण्याचा व्यवसाय सुरू करून बाकीच्या महिला बचत गटांना एक आदर्श निर्माण करून दिलेला आहे. आपण एकात्मिक कीड व्यवस्थापनाचे वेगवेगळ्या घटकांचा अभ्यास केला तर त्या ठिकाणी पिवळे निळे चिकट सापळ्याला एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये, रोग व्यवस्थापनामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर महत्त्व आहे. त्यामुळे कमी खर्चामध्ये जर आपणाला किडींचे नियंत्रण करायचे असेल, त्याबरोबर तर रासायनिक कीटकनाशकांचा, औषधांचा वापर कमी करून त्या ठिकाणी आपल्या पर्यावरणाचा होणारा ऱ्हास, त्याबरोबरच जमिनीचा होणारा ऱ्हास आणि मानवी आरोग्यावर होणारे परिणाम या सर्व गोष्टी टाळण्यासाठी या पिवळ्या चिकट सापळ्यांचा वापर करून आपण त्या ठिकाणी एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये एक चांगले उत्तम कार्य करू शकतो. अशा पद्धतीने सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्या परिसरामध्ये हा व्यवसाय सुरू झाल्यामुळे आपल्या शेतीमध्ये लावण्यासाठी जे काही पिवळे चिकट सापळे लागतील ते त्या पिवळे चिकट सापळे या गटामार्फत आपण खरेदी करून या गटाला एक प्रकारे आपण त्या ठिकाणी सहकार्य करावे आणि आपल्या शेतामध्ये उत्पादन घेत असताना जो काही उत्पादन खर्च वाढत आहे तो उत्पादन खर्च कमी करून आपण आपल्या सर्वांचे उत्पन्न वाढविण्याचा प्रयत्न करावा आणि एकंदरीत पर्यावरणाचे संतुलन न बिघडवता त्या ठिकाणी रासायनिक कीटकनाशकांचा, औषधांचा वापर कमी करून आपल्या जमिनीचा पोत चांगला राहील, आपल्या जमिनीची सुपीकता चांगली राहील, त्याबरोबरच आपल्या मानवाचे आरोग्य चांगले राहील. अशा पद्धतीने सर्व शेतकरी बांधवांनी एकात्मिक कीड व्यवस्थापनाचे वेगवेगळे त्यामध्ये आपण सापळा पिकांचा वापर करू शकतो. त्याबरोबरच त्या ठिकाणी आपण वेगवेगळे निंबोळी अर्क, दशपर्णी अर्क असे जे आपण नैसर्गिक पद्धतीने कीटकनाशकं तयार करून त्या ठिकाणी त्यांचा वापर करू शकतो. त्याबरोबरच कामगंध सापळ्याचा वापर करू शकतो. त्या कामगंध सापळ्याबरोबरच आपण या पिवळ्या निळ्या चिकट सापळ्यांचा वापर करून त्या ठिकाणी रस शोषणाऱ्या किडींचा मोठ्या प्रमाणावर आपण नियंत्रण करू शकतो. पिवळे निळे चिकट सापळे हे आपण सरासरी हेक्टरी 20 किंवा जास्तीत जास्त हेक्टरी 50पर्यंत लावू शकतो. जेवढे जास्त लावल तेवढं आपण त्या ठिकाणी रस शोषणाऱ्या किडींचे नियंत्रण चांगल्या पद्धतीने करून त्या ठिकाणी आपल्या पिकाचे संरक्षण करून चांगले उत्पादन घेऊ शकतो. अशा पद्धतीने सर्व शेतकरी बांधवांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी येत्या हंगामामध्ये पिवळे निळे चिकट सापळे वापरून एकात्मिक कीड व्यवस्थापन करून आपल्या पिकाचे संरक्षण करावे आणि या दुर्गा महिला बचत गटाला आपण सर्वांनी सहकार्य करावे अशी विनंती आहे. धन्यवाद.